उद्योगपती अण्णासाहेब चकोते यांच्यावर वाढदिनी शुभेच्छांचा वर्षाव. सर्वांची स्वप्न, आशा, अपेक्षा पूर्ण करू, उद्योगपती चकोते यांची ग्वाही. शिरोळ येथील चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज आणि गणेश बेकरी चेअरमन, बेकरी उद्योगाचे महामेरू उद्योगपती अण्णासाहेब चकोते यांचा वाढदिवस उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांना साजरा करण्यात आला. उद्योगपती अण्णासाहेब चकोते यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव झाला. All India Bread Manufacturing Association दिल्लीच्या सिनियर व्हाईस प्रेसिडेंट या पदावर सलग आठव्यांदा फेरनिवड झाल्या- झाल्याबद्दल मॅनेजमेंट ग्रुप, ऑफिस स्टाफ व सर्व कर्मचारी वर्गाकडून अण्णासाहेब चकोते यांचा भव्य सत्कार करण्यात आला. रक्तदान शिबिरात तीनशे पंधरा रक्तदात्यांनी श्रेष्ठ दानाचं पुण्य कमावलं. रुग्णालयातील रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर वृक्ष लागवड व संवर्धन ही काळाची गरज लक्षात घेता सामाजिक जबाबदारीच्या जाणीवेतून वृक्षारोपण करण्यात आलं. नांदणी येथील नवीन प्रकल्प परिसरात माजी आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, चेअरमन अण्णासाहेब चकोते यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलं. तर प्रतिवर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं नांदणी व परिसरात आजपर्यंत हजारो वृक्षांची लागवड करून त्यांचं जतन करण्यात आलं. चकोते ग्रुपतर्फे वर्षभर या झाडांची देखभाल नियम- नियमित केली जाते. दरम्यान खासदार धनंजय महाडिक यांनीही उद्योगपती अण्णासाहेब चकोते यांना शुभेच्छा दिल्या. चकोते उद्योग समूहातील सर्व कर्मचारी, बंधू भगिनी, मॅनेजमेंट ग्रुप, कंपनीचे वितरक यांच्या उपस्थितीत सन सन्मती बौद्धिक अक्षम मुलांची शाळा इचलकरंजी येथील विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी चकोते परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी सन्मती बौद्धिक अक्षम विद्यालय इचलकरंजी येथील विद्यार्थ्यांना संपूर्ण शैक्षणिक मदत योजनेअंतर्गत दत्तक घेण्यात आलं. उद्योगपती अण्णासाहेब चकोते यांनी सत्काराला उत्तर देताना औद्योगिक क्षेत्रात यशस्वीरित्या काम करत असताना सामाजिक कर्तव्याची जाण ठेवून कुटुंब प्रमुख म्हणून माझ्या गणेश बेकरी कुटुंबाप्रती, समाजाप्रती माझी भूमिका निभावतोय. त्याचा आनंद व समाधान मला परत उत्साह आणि उर्मी देत असतात. त्यांचं प्रेम व सहकार्य माझी खरी ताकद आहे. आज मार्केटमध्ये मंदीचं सावट आहे, कच्च्या मालाचे दर वाढत आहेत. अशा स्पर्धेच्या युगात आपल्या क्वालिटीमध्ये कोणती तडजोड न करता ग्राहकांच्या आवडीची व ग्राहकांना परवडणारी उत्पादनं देण्याच्या दृष्टीनं आपली योग्य वेळेत सर्व्हिस देणं काळाची गरज आहे. त्या दृष्टीनं आपलं योगदान मिळत आहे, तसेच ते यापुढे मिळावं अशी अपेक्षा करून कर्मचारी हिताच्या योजना आपण सक्षमपणे राबवलेल्या असून सर्वांची स्वप्ने, आशा, अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. स्वागत व प्रास्ताविक कंपनीचे प्रोजेक्ट विभागाचे कॉर्पोरेट हेड अनिल मोगलाडे यांनी केलं. कंपनीमध्ये नव्याने रुजू झालेले कॉर्पोरेट क्षेत्रातील तज्ज्ञ व अनुभवी असे अभय कुलकर्णी, राहुल कुलकर्णी, योगेश अंधारे, साहिल इनामदार यांचं स्वागत चेअरमन अण्णासाहेब चकोते यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सर्व स्तरातून मोठ्या संख्येने सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांसह नांदणी ग्रामस्थ, सेवा सोसायटी, बँक, पतसंस्था, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, अधिकारी, तरुण मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार बंधू, वितरक, ग्राहक, व्यापारी आदी उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.